नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील रस्ते खड्डेमुक्त करणार, आमदार, खासदार, मंत्री यांच्या गावातले रस्ते दुरुस्त करून देणार, सुशीलकुमार पावरा. बिरसा फायटरचे ध्येय क्रमांक 4, शहादा नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळतात. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतो. जिल्ह्यातील काही आमदार, खासदार, मंत्री यांच्या गावात जाणारे रस्तेच खड्डेमय आहेत, उखडले आहेत. ते स्वतः दुरुस्त करत नाहीत, म्हणून आम्ही त्यांच्या गावाचे रस्ते दुरुस्त करून देणार आहोत. जिल्ह्यातून तालुक्यात व तालुक्यात खेडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत. तालुकानुसार विचार केला तर धडगावहून चुलवड वाया अक्कलकुवा जाणारा मुख्य रस्ता माजी आदिवासी विकास मंत्री तथा अक्राणी अक्कलकुवाचे विद्यमान आमदार के.सी. पाडवी यांच्या असली गावाकडे अस्तंभाकडे जाणाऱ्या रस्त्याची खूपच वाईट अवस्था झाली आहे. रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडले आहेत. रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता असा सवाल उपस्थित केला जात आहे. धडगाव ते दाबपर्यंत हा रस्ता खूपच खराब आहे. या खड्डेमय रस्त्यामुळे अनेक निष्पाप लोकांचे अपघात होऊन मृत्यू झाले आहेत. हा रस्ता वर्षानुवर्षे दुर्लक्षित आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी बिरसा फायटर्स धडगाव शाखेने घंटानाद आंदोलनही केले होते. स्वतः श्रमदानातून रस्त्यावरील खड्डे बुजवले. शहादा तालुक्याचा विचार केला तर शहादाहून म्हसावद दराकडे जाणारा रस्ता खूपच खराब झालेला आहे. सरकार व ठेकेदार दुरुस्तीचे ढोंग करत आहेत. वर्ष जास्त झाले तरी हा रस्ता काय दुरुस्त होईना. प्रवासी व वाहनधारक या रस्त्यावरून प्रवास करताना हैराण झाले आहेत. अनेकांचे अपघात झाले आहेत तरी लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडे लक्ष देत नाहीत. तळोदा तालुक्याचा विचार केला तर शहादाहून तळोदाला जाणारा मुख्य रस्ता खड्डेमय आहे. वर्षानुवर्षे हा रस्ता सुद्धा दुर्लक्षित आहे. खेडेगावातील रस्त्यांची दुरावस्था आहे. अक्कलकुवा तालुक्याचा विचार केला तर रस्त्यांची भयानक अवस्था आहे. अजूनही काही गावात जायला रस्ताच नाही. तळोदाहून अक्कलकुव्याला जाणारा रस्ता सुद्धा खड्डेमय आहे. नंदुरबार तालुक्याचा विचार केला तर शहरी भागातील कॉलनीत अजूनही रस्ते नाहीत. दंडपाणेश्वर ते सरकारी दवाखाना सिव्हिल हा रस्ता अत्यंत खड्डेमय आहे. नवापूर तालुक्याचा विचार केला तर नवापूरपासून ढोकरी कारखाना, डोगेगाव खांडबारा हा रस्ता अत्यंत खराब आहे. खांडबारापासून देवमोगराला जाणारा रस्ताही खूपच खड्डेमय आहे. साक्री तालुक्यातील खेडेगावात जाणारे रस्ते खूपच खड्डेमय आहेत. काही ठिकाणी रस्तेच नाहीत. शिरपूर तालुक्याचा विचार केला तर रस्त्यासाठी बिरसा फायटर संघटनेकडून खूपच संघर्ष केला आहे. जयदत्त ते दोंडवाडी हा 50 लाखांचा रस्ता चोरीला गेला होता. या रस्त्याचा भ्रष्टाचार बिरसा फायटर धुळे टीमने उखडून काढला. जोडद अभनपूर येथील 65 लाखाचा पूल चोरीला गेला. त्याविरोधात बिरसा फायटर्स टीमने हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. क्रांतिकारक खाजा नाईक यांच्या बाटवापाडा येथील स्मृतीस्थळी जाणारा रस्ता आजही तसाच आहे. खासदार हिना गावित यांनी हा रस्ता करतो म्हणून आश्वासन दिले होते. 8 वर्षे झालीत, परंतु या रस्त्याकडे कुणीही लक्ष देत नाहीत. नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील रस्ते खड्डेमुक्त करणार असल्याचा संकल्प आम्ही केला आहे, अशी प्रतिक्रिया सुशीलकुमार पावरा.